जागतिक योग दिनाचं कारण आणि औचित्य साधून नान्नज गावातील जिल्हा परिषद प्राथमिक मुलं, उर्दू शाळेची मुलं मुली, पालक, शिक्षक, स्थानिक स्कूल कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानानं सर्वांच्या उपस्थितीत, पत्रकारांच्या उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक चिमुकल्या मुलांनी योगाच्या कसरती केल्या. यावेळी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मानवी जीवनात आरोग्याला महत्त्वाचे स्थान आहे. सदृढ आरोग्य राहावे व आरोग्य हीच खरी संपत्ती असल्यानं आरोग्य अबाधित राहिले पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गेल्या 3 वर्षापासून शासनाच्या वतीनं 21 जून हा आरोग्य दिन म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. याच धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य हे शालेय शिक्षणापासून अबाधित राहिले पाहिजे म्हणून सर्व शाळा, कॉलेज व महाविद्यालयात 21 जून हा आरोग्य दिन साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर नान्नज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुले, मुली तसेच उर्दू शाळेतील मुलं, मुली व शिक्षकांच्या वतीनं 21 जून हा आरोग्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जालिंदर राऊत, शिक्षक अमोल सातपुते, हनुमंत माने यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी व्यायामातील आसन प्रकार व इतर व्यायाम प्रकाराबद्दल प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे मार्गदर्शन करून सुमारे 1 तास बालचिमुकल्या विद्यार्थ्यांचा व्यायाम करून घेतला. उपस्थित विद्यार्थ्यांनीही व्यायामाला चांगला प्रतिसाद दिला. यामुळे विद्यार्थ्यांचे व्यायामाविषयीचे ज्ञान वाढीस लागून शिक्षणाबरोबरच व्यायामाचे महत्त्व समजून सदृढ पिढी घडण्यास मदत होऊ शकते. या अनोख्या उपक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक जालिंदर राऊत, शिक्षक अमोल सातपुते, हनुमंत माने, शिक्षिका सौ कल्पना ससाने, शर्मिला मोटे, छाया गुट्टे, रीता कुलकर्णी, मंगल वाघमारे, शिक्षक किरण माने तसेच केंद्रप्रमुख सुनील बुद्धिवंतसह शालेय व्यवस्थापन कमिटीचे सदस्य, पालक, पत्रकार व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक जालिंदर राऊतसह शिक्षक हनुमंत माने यांनी अधिक माहिती दिली आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नान्नज मुले मुली आणि उर्दू या तिन्ही प्रशालेच्या वतीने 21 जून निमित्त जागतिक आरोग्य दिन आम्ही या प्रशालेमध्ये साजरा करत आहोत. गेल्या 3 वर्षापासून भारत सरकारने आयोजित केलेल्या उपक्रमानुसार आम्ही प्रतिवर्षी हा योग दिन आपण साजरा करत आहोत. या जागतिक दिन साजरा करण्याचं महत्त्व असं आहे की विद्यार्थ्यांचं आरोग्य, विद्यार्थ्यांची शारीरिक समृद्धी व विद्यार्थ्यांचं आरोग्य वाढण्याच्या दृष्टिकोनातून विविध योग दिनातून, विविध प्रकारच्या व्यायाम प्रकारातून विद्यार्थ्याचं जर शारीरिक आरोग्य, शारीरिक मन प्रसन्न झालं, प्रसन्न होतं आणि ह्या शारीरिक प्रसन्न मनातून विद्यार्थी अध्यापनासाठी चांगल्या प्रकारे उद्युक्त तयार होतात आणि ह्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांना शारीरिकदृष्ट्या अध्यापनाच्या दृष्टीने तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून हा योग दिन साजरा केला जातो. दररोज दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थी ह्या योग दिनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम प्रकार करतात आणि व्यायाम प्रकारामधून त्यांचं आरोग्य, त्यांचं शारीरिक स्वास्थ्य चांगल्या प्रकारे प्रफुल्लित राहतं आणि त्यांचं अध्यापन चिरतायत राहतं. म्हणूनच आपण हा आरोग्य दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. आज या प्रशालेमध्ये माझे सर्व शिक्षक, विद्यार्थी, सर्व गावातील पालक व पत्रकार बंधू या योग दिनानिमित्त आमच्या प्रशालेला भेट दिली आणि आमचा कार्यक्रम कौतुक केलं, त्याबद्दल मी त्या प्रशालेच्या वतीने त्यांचा हार्दिक असा आभार मानतो.
जागतिक योग दिन आज या योगामधून विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक, पालक या योग दिनामध्ये सहभागी झाले.
त्यांनी इथं समोर कुठेतरी नजर लावा.
आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नान्नज मुले, मुली व उर्दूच्या वतीनं हा योग दिन साजरा करत आहोत. आणि या योगामुळं आपलं जे आरोग्य आहे ते उत्तम राहतं आणि हा आमचा आदर्श घेऊन
आता अर्ध वक्रासन. काय करायचं, हे हात आहेत ना तुमचे, ते पाठीमागे ठेवायचे बरोबर इथे कमरेवरती ठेवले आणि हळू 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 पाठीमागे.
इतर शाळेंनीही या योगामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी नियमित हा योगा आपण केला पाहिजे.
कॅमेरामन फारुख शेखसह प्रतिनिधी नंदू परदेशी, Vishwa Darshan न्यूज, नान्नज.